जिल्ह्यातील अनेक जिल्हा परिषद शाळांना पावसाळ्यात गळती लागली आहे, पण या शाळांच्या दुरुस्तीकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. पावसाळ्यात अनेक शाळांच्या छतातून पाणी गळत आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. नायगाव तालुक्यातील औराळा येथील जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्यांची दुरावस्था झाली आहे. पावसाळ्यात या वर्गखोल्यामधून पाणी गळत आहे. छताची दुरुस्ती करण्यात आली होती, मात्र निकृष्ट कामामुळे पुन्हा छत गळत आहे. छताच्या गळती शालेय साहित्याचे नुकसान झाले आहे. ही शाळा इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतची असताना केवळ दोनच शिक्षक या ठिकाणी कार्यरत आहेत. एकीकडे शिक्षक कमी आणि वर्गखोल्यांची दुरवस्था, अशा परिस्थितीत विद्यार्थी शिक्षणाचे धडे गिरवत आहेत.
घाण पाणी आहे मध्ये.
काढलो तरी काय होतं, त्याचे दाटतात मध्ये आपल्या, पण त्याचं शरीर.
सौ बेदे शारदा विश विश्वनाथ येथे पाच वर्षापासून कार्यरत आहे. तर या शाळेमध्ये मला आता पावसाळा चालू झाले आहे आणि पावसामुळं दोन्ही वर्ग आमचे गळत आहेत. अक्षरशः गळून पूर्ण पुस्तके भिजली होती, शैक्षणिक साहित्य भिजले होतं आणि आम्हाला ते दोन दिवस वाळत घालायला लागलं होतं. त्याचप्रमाणे गावातील काही लोक येऊन घाण करत आहेत. शाळेमध्ये बाटल्या टाकणं, घाण करणं, थुंकून जाणं असेही प्रकार घडत आहेत. त्याचप्रमाणे लाईटची जी सुविधा आहे ती लाईटची सुविधा आमची कच्ची असून एके दिवशी लाईटची आर लाईटचा करंट पिल्लार्समध्ये उतरल्यामुळं शॉक जाणवत होता. आणि अशा या छोट्या छोट्या असल्या ह्या अडचणींमुळं आम्हाला शाळेमध्ये शिकवण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. आणि अक्षरशः पावसाच्या झडींमुळं तर त्या दोन तीन दिवसामध्ये आम्हाला शाळेत बसतासुद्धा येत नव्हतं. आणि त्या दिवशी मुलांना आम्हाला अक्षरशः ग्राउंडमध्ये जिथं कोरडं असेल अशा ठिकाणी बसून शिकवावं लागलं होतं. मेमध्ये एक वर्ग आमचा गळत होता, पूर्ण सिपेज होत होतं म्हणून वर डागडुजी केली, पण त्या डागडुजीमध्ये नंतर परत दुसरा वर्ग जो होता तो आणखी जास्तच गळू लागला आहे आणि गळण्याचं प्रमाण तेव्हाच्यापेक्षा आता खूप वाढ वाढलेलं आहे. आणि त्यामुळं आमचं शालेय पोषण आहारचं जे आहे तांदूळ वगैरे ते पण भिजलं आहे.
ते एक एक वर्षापासून झालं धनराज केते ग्रामसेवक यांनी आले. मासिक मीटिंग, ग्रामसभा, कोणतं वाच चावडी वाचन, कुठलीही गोष्ट कल्पना किंवा ग्रामपंचायत सदस्यांना ह्याची कोणतीही कल्पना देत नाहीत. गावामध्ये कोणती कायाची योजना राबवायची असेल, काय असेल त्याची माहिती देत नाहीत, गावामध्ये येत नाहीत. सरपंच हे नायगाव येथे राहतात, ग्रामसेवक नांदेड येथे राहतात. ग्रामसेवक मी नाही की मी ग्रामसे ग्रामविकास अधिकारी आहे ह्या पद्धतीनं त्यांची अरेरावीची उद्दंड वृत्ती भाषा आहे. आणि ह्या ह्यासाठी मी मोजा औराळा येथून आमची ग्रामपंचायतचे जेवढे काही सदस्य आहे, माजी सरपंच, उपसरपंच ह्याच्या सगळ्या नात्याने आम्ही सविस्तर गट विकास अधिकारी साहेबांकडे तक्रार दिलेली आहे. आणि सदरील पाणी पुरवठ्याचे गावामध्ये काम चालू असताना वरील पुनर्वसन गाव असल्यामुळे त्यांना पाण्याचा खूप मोठा त्रास होत आहे. वरी पाणी पोहोचत नाही आणि ब्लिचिंग पावडरसुद्धा विहिरीमध्ये टाकायला कोणी पोहोच करत नाही. ग्रामसेवकाला वारंवार विचारणा केली असता त्यांचा फोन बंद येत आहे, फोन उचलत नाही आणि विचारणा तर उडाउडीची उत्तरं देत आहे. मी सरपंच प्रतिनिधींना बोलतो, तुमचं माझं काही घेणं देणं आहे अशी विचारणा करतो. हो.
बीडीओ साहेबांना दोघांचे अर्ज लिहून त्याच्या त्याच्या नावानं पगार करतो म्हणले, तरी ग्रामसेवक आणि सरपंच आमच्या गावात दोन महिन्यापासून यायला तयार नाही. बॉर्डर नाही, डब्बे नाहीत, मिटिंग चालू आहे. मिटिंग जाऊन कंट्रोल चालू होतं तर घेऊन दिले नाहीत. पाच दिवसापासून मी नायगावला हुडकाला तर घेऊन देतो देतो म्हणून अहो दिले नाहीत. आम्ही परेशान आहो. दिवसाला भेटून चार पाच दिवसापासून बघायला आम्ही सर घेऊन देतो घेऊन देतो तुम्हाला घेऊन देतो तुम्हाला घेऊन देतो तुम्हाला. आता रवी सोनकांबळेला रवी मला दररोज घेऊन देतो घेऊन देतो मला असं मला. आणि स्वच्छता चांगला पाहिजे, मिरची पाडून टाकल्याशिवाय सोडू नका म्हणजे सोडून आलो आम्ही. काय संडास उलट्या झाल्या लोकांना तर मजावर येते.
एम सी एन न्यूजसाठी तानाजी शेळगावकर, नायगाव.
तयार बघायला गेलो तर आपल्याला काय वाटते की खरंच बाबा कितीतरी प- म्हणजे चांगल्या पद्धतीने आपण सुद्धा एखादी इमारत लाल मुंग्या.